नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केक, तोही रव्याचा केक बनवणार आहोत. एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार आणि एकदम स्पॉन्जी. तुम्ही जर हा केक बनवला तर तुमचाही विश्वास बसणार नाही की हा केक तुम्ही बनवला आहे. तर लगेच सुरुवात करूया आपण केक बनवायला. त्याआधी व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं, मोठंवालं भांडं मी इथे घेतलेलं आहे. आता आपण जे पण पदार्थ वापरणार आहोत ते डायरेक्ट आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून घेणार आहोत. तर 1 कप मी ते रवा घेतलेला आहे. तर रवा जाडसर किंवा बारीक कुठलाही चालेल. आणि तुमच्याकडे असं जर मेजरिंग कप नसेल तर आपली घरातली वाटी, पेला, कुठलंही तुम्ही काही भांडं घेऊ शकता, पण तेच भांडं तुम्हाला शेवटपर्यंत ठेवायचं आहे. तर अर्धी वाटी मी ते साखर घेतलेली आहे, पिठी साखर. तुम्ही डायरेक्टली साखरसुद्धा घेऊ शकता, कारण आपण मिक्सरमधनं फिरवणार आहोत. तर अर्धी वाटी मी ते म्हणजे अर्धा पेला पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड जास्त असेल तर 2 चमचे तुम्ही साखर जास्तीची पण घालू शकता. आता अर्धा कप मी ते दूध घेतलेलं आहे. दूध जर कमी पडलं तर आपण थोडंसं नंतर पण वापरणार आहोत. आता अर्धा कप मी इथे घेतलेला आहे तेल. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तेल जर वापरणार असेल तर सनफ्लॉवरचं किंवा रिफाईंड तेलच वापरा. उग्र वासाचे किंवा मोहरीचं तेल अजिबात वापरू नका. तर इथे मी घेतलेलं आहे पाव कप दही. दही मी पाव कप घेतला आहे कारण दही हे आंबट आहे. दही जर आंबट नसेल तर अर्धा कपसुद्धा तुम्ही दही वापरू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला मस्त बारीक फिरवून घ्यायचं आहे. अगदी मस्त ग्राइंड करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता बघा मी ते मिक्सरला व्यवस्थित फिरून घेतलेलं आहे. आता हे इतपत घट्ट झालेलं आहे. जर दूध कमी वाटलं तर आपण नंतर ह्यामध्ये थोडंसं घालून पण अजून घेणार आहोत. दूध थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता मी इथे 1 चमचा व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालून घेऊ शकता, नाही तर विलायची पावडरसुद्धा घालू शकता. आता अगदी चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे. गोडाचा कुठलाही पदार्थ जेव्हा तुम्ही बनवाल त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ नक्की घाला, पदार्थ अगदी मस्त लागतो. आणि त्यानंतर मी एक 2 ते 3 चमचे दूध घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता इथे आपलं जे बॅटर आहे ते हलकंसं पातळ झालं आहे. आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि 15 मिनटं जवळजवळ ते आपल्याला असंच मुरत ठेवायचं आहे, म्हणजे रवा चांगला भिजतो आणि चांगला फुलतो. तर मोठं भांडं मी इथे घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण जे बॅटर केलेलं आहे मिक्सरमध्ये ते सगळं काढून घेऊया. खरं तर मी ही केकची रेसिपी ना तुमच्याबरोबर पुन्हा कधीतरी शेअर करणार होते, म्हणजे मी पहिल्यांदा चांगला ट्राय करणार होते आणि नंतर ना मी हा केकची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार होते. पण हा केक पहिल्यांदाच म्हणजे पहिल्याच वेळेस मी पहिल्यांदाच बनवलेला आहे केक आणि पहिल्यांदाच इतका सुंदर झाला, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर ही रेसिपी नक्की शेअर करूया. म्हणून मी यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी काहीच घातलं नव्हतं. म्हणलं जर चुकला तर वाया जायला नको म्हणून मी यामध्ये काहीच घालून घेतलं नव्हतं. तुमच्याकडे असेल तर ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी तुम्ही नक्की वापरा. आता हे झाकून आपल्याला 15 मिनिटं असंच ठेवायचं आहे आणि तोपर्यंत साईडला आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. त्याचबरोबर केकचा जो डबा आहे त्यालाही तेल किंवा तूप लावून ग्रीस करून ठेवायचं आहे.
तरी ते 15 मिनटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रवा चांगलाच फुललेला आहे आणि चांगलंच दूध त्यांनी शोषून घेतलं आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे मी पुन्हा दूध घालून घेणार आहे. त्यामुळेच थोडं थोडं दूध टाकून घ्यायचं म्हणजे आपल्याला अंदाज व्यवस्थित येतो. तर थोडंसं दूध घालून आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे, म्हणजे वाकडं तिकडं अजिबात फिरवायचं नाही आहे. त्यामुळे आपली जी केक फुलण्याची जी प्रोसेस आहे ती अगदी परफेक्ट होते. तर दूध घातल्यानंतर व्यवस्थित असं बॅटर इथे झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला इनोचं जे फ्रूट सॉल्ट आहे ते घालून घ्यायचं आहे. एक पुडी मी पूर्ण वापरणार आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा म्हणजे खायचा सोडा वापरू शकता. तर थोडंसं मी त्यावरती दूध घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला 1 मिनिटभर अगदी पटपट हे सगळं मिश्रण जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. आपली कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि केकचा डबाही मी तयार करून घेतलेला आहे, म्हणजे वेळ त्यामध्ये वाया जाणार नाही. आता इथे बॅटर आपलं मस्त हलकं आणि फ्लफी झालेलं आहे, त्यामध्ये भरपूर असा एअर तयार झालेला आहे. आणि ही प्रोसेस झाल्याच्या नंतर म्हणजे सोडा घातल्याच्या नंतर लगेचच ते डब्यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला जो एअर आहे तो वाया जात नाही आणि केक चांगला आणि व्यवस्थित फुलतो. तर इथे मी बघा व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडासा तुम्हाला मैदा डस्ट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरसुद्धा वापरू शकता. आता इथे माझा जो केकचा डबा आहे तो खूपच मोठा आणि पसरट आहे आणि केक मी केलेला आहे फक्त वाटीभर रव्याचा, त्यामुळे माझा हा केक जरासा पसरट होणार आहे. तुमच्याकडे जर छोटा डबा असेल तर तुम्ही नक्की वापरा आणि केकची क्वांटिटी जर जास्त असेल तर मोठा डबा असला तरी चालेल. तर मी ते सगळं जे बॅटर बनवलं आहे ते आपण या डब्यामध्ये काढून घेतले. तुमच्या लक्षात आलेलंच असेल की डबा गरजेपेक्षा खूप मोठा आहे आणि म्हणजे खूपच सारण त्यामध्ये कमी पडलेलं आहे, पण काही हरकत नाही, ह्यामध्येही केक अगदी मस्त फुलणार आहे. तर आपलं हे कढई जी आहे आपली ती मस्त गरम झालेली आहे. ती आता झाकण काढून त्यामध्ये आपला हा केकचा डबा ठेवायचा आहे. आता केकचा डबा ठेवल्याच्या नंतर जवळजवळ 40 ते 45 मिनटं तुम्हाला व्यवस्थित बेक करून घ्यायचा आहे. कढई माझी खूप जाड बुडाची आहे, त्यामुळे 40 ते 45 मिनटं लागणार आहे. कढई जर पातळ असेल तर अगदी 35 ते 40 मिनटामध्ये व्यवस्थित होतो, त्यामुळे आधीमध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही. केक व्यवस्थित होतो. तुम्हाला जर वाटलं हलकासा कच्चा आहे तर 5 मिनिट तुम्ही नंतर पुन्हा बेक करून घेऊ शकता, किंवा तुम्हाला वाटलं की खूपच पांढरट आहे तर अजून थोडा वेळ तुम्ही बेक करून घेऊ शकता. पण 45 ते 40 मिनिटामध्ये केक अगदी मस्त तयार होतो, त्यामुळे आधीमध्ये अजिबात झाकण उघडू नका. तर तुम्ही पाहू शकता माझं सारण अगदी कमी असूनसुद्धा हा केक इथे चांगला फुललेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये सुरी लावून पाहायची आहे की केक व्यवस्थित झाला आहे की नाही. मधोमध सुरी लावायची आहे, कारण मध्ये बऱ्याच वेळा केक शिजायला किंवा बेक व्हायला वेळ लागतो आणि बऱ्याच वेळा तिथेच जास्त कच्चा राहतो. पण आपली सुरी एकदम चकाचक आणि क्लीन आलेली आहे, अजिबात केकचं सारण त्याला लागलेलं नाही, म्हणजे आपला केक इथे मस्त झालेला आहे. तुम्हाला थोडासा पांढरट दिसत असेल पण यामध्ये मी काहीच वापरलेलं नाही, फक्त व्हॅनिला एसेन्स घातलेलं, त्यामुळे तो पांढरट दिसतो, म्हणजे याच्यात टुटी फ्रुटी ड्रायफ्रुट्स काहीच घातलेले नाही आहे. आता हा 10 ते 15 मिनिटं म्हणजे थंड होईपर्यंत असंच झाकून ठेवायचा आहे. कपड्यांनीच झाकून ठेवा, म्हणजे तो वरच्या साईडनी कडक होणार नाही. आता आपल्याला हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. सुरीने कडाल्या त्याच्या पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. याच्या कडा आधीच व्यवस्थित मोकळ्या झालेल्या आहेत, पण थोडंसं जर चिकटलं असेल तर आपला केक तुटायला नको म्हणून मी सुरीने थोडंसं मोकळं करून घेणार आहे. तुमच्या लक्षात पण आलं असेल बघा.
केकनी कडा अगदी व्यवस्थित मोकळ्या सोडलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये केक डिमोल्ड करून घेऊया व्यवस्थित. तुमच्याकडे जर छोटं भांडं असेल तर तुम्ही नक्की केकचं छोटं भांडं वापरा. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी हा मोठा डबा वापरलेला आहे, त्यामुळे केक जो फुगलेला आहे तो तुम्हाला लवकर लक्षात येणार नाही. पण माझा केक अगदी मस्त तयार झाला. अगदीच तुम्ही पाहिलं असेल मी बॅटर घातल्याच्या नंतर अगदी तळाशी गेलं होतं, त्यानंतरही तो भरपूर फुललेला आहे. आणि आता आपण कट करून पाहूया. कट करतानाच तुम्हाला अंदाज येत असेल की केक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. तुम्ही जर याच पद्धतीने केक केला ना तर तुमचाही केक अगदी मस्त होईल जसा माझा झालेला आहे. फक्त त्यामध्ये जे पदार्थ वापरलेले आहेत ते व्यवस्थित वापरा, म्हणजे तुमचाही केक अगदी पहिल्याच वेळेत व्यवस्थित होईल. आता तुम्हाला ही माझी रवा केकची रेसिपी आवडली असेल ना तर एक लाईक लगेच करा, अजिबात विसरू नका. भरपूर शेअर करा, तुमचे मित्र मैत्रिणी फॅमिली सगळ्यांसोबत शेअर करा आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.